गाडे साहेब, डागडुजीकरण किती वेळा केलं
म्हणजे या रस्त्यात एक दोन तीन वेळा केले.
ह्या रस्त्याचं? दोन तीन वेळा केलं, बरोबर आहे? हा, बरोबर, तीन वेळा केलं. निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे हे दिसतंय तुम्हाला. आम्ही दोन ते तीन वेळा नसरापूर ग्रामस्थांच्या मुलांनी आणि ग्रामस्थांनी दोन ते तीन वेळा उकरून दाखवलं का नाही? दाखवलं का नाही? मग तुम्ही लक्ष का नाही दिलं? त्याच्यानंतर एक मिनिट आप्पा, एक मिनिट. तुम्ही काय म्हणला की तिथल्या दगडी उचलतो, बरोबर? त्या उचलल्या का? उच- उचलल्या का एकच सांगा. नाही उचलल्या, डीग डीग उचलला नाही. त्या माणसाचा, त्या मारवाड्याचा डोळा गेला, गेला ना डोळा, त्याला जबाबदार कोण? त्याला जबाबदार कोण एवढंच सांगा आम्हाला. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. जबाबदार कोण सांगा, त्याला भरपाई कोण देणार? त्याला भरपाई कोण देणार एवढंच सांगा.
त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला बोलून त्यांनी पूर्ण त्याच्यामध्ये अं, काम करण्यासंदर्भात आपण त्याच्याशी बोलून घेतलं. ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या.
माझा प्रश्न काय आहे, भरपाई कोण देणार?
समजा ऐकून ऐकून तर घ्या तुम्ही. बरोबर, कॉन्ट्रॅक्टरचा जिम्मेदार, त्याच्यामध्ये काही विषय नाही याच्यामध्ये.
मग ह्याच्यावर लक्ष कोणी दिलं पाहिजे?
ऐकून घ्या. मग दि- दिलं की आम्ही त्यांना बोललो.
मग कधी भरपाई मिळणार?
भरपाई बोलला म्हणजे त्याला बोलतो ना आपण त्यांना काय असेल.
तुम्ही पण ह्याच रस्त्याने वेल्ल्याला जाता हो, हे आम्हाला सांगा.
हो, ह्याच असतात, ह्याच असतात ना. बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही न- निकृष्ट दर्जाचं काम थांबवलं.
मग आम्ही त्याला आम्ही काय केलं, ऐकून नाही घ्या.
मी काय म्हणतो, एक मिनिट ऐका. निकृष्ट दर्जाचं काम आम्ही थांबवलं. ओ गाडे साहेब, एक मिनिट. थांबवलं का नाही निकृष्ट दर्जाचं काम? तुम्ही लक्ष दिलं का? बोलला का तुम्ही त्या काय तरी कॉन्ट्रॅक्टरला? काय केलं? तेच काम केलं परत. रात्रीतून काम केलं तुम्ही. ऐका, रात्रीतून काम केलं, निकृष्ट दर्जाचंच काम केलं. ह्याच्यावर तुम्ही लक्ष का देत नाही? दहा वेळा ह्या ग्रामस्थांना आंदोलनाची वेळ काय येते?
प्रश्न विचारायचे.
नाही, ऐक- करू यायला.
साहेब ऐका ना, गेल्या वर्षी इथं काम बंद पाडलं, निकृष्ट दर्जाचं काम चालू होतं. त्यानंतर तुमचे कोणी अधिकारी इकडे आले नाहीत. दरवेळेस साहेब इथं दहा पाच जणांना पावसाळ्यात प्लॅस्टर होतं. त्या माणसाचा डोळा गेला. ही ताई बिचारी, हिला एवढा इन्कम आहे का तुम्ही सांगा? तिचं दहा पंधरा हजाराचं नुकसान झालं, तिची काच फुटली. लहान मुलांना रस्त्याने घेऊन जायचं म्हणलं ना अंगावर काटा येतो. एवढासा खडा जर लागला ना त्या लेकराला तर त्याचा जीव जाईल हो.
एका इंडिकामध्ये काय केलं गेलं, प्रलंबपट्टी केली, दगडी टाकला.
अहो, एक जणाचा डोळा
सिरियस गोष्टी आहेत सर, ह्या.
अर्थ नाही.
फार सिरियस गोष्टी आहेत.
तुम्ही सॉफ्ट कॉर्नर घेऊ नका यावेळेस. यावेळेस काय आहे ना, ते आर या पार करा.
गाडी कशाही चालवतील महिला अजिबात.
आता आम्ही केले, आम्ही काम काढून घ्या मग.
रस्ता खराब असल्यामुळं महिलांना गाडी चालवता येत नाही. अं, शिवाय इकडचे गाडी चालवत असताना भरधुंद गाड्या येतात, खडे उडतात, माणसाच्या दुकानच्या काचा फुटतात, गाडीच्या काचा फुटतात आणि माणसांना लागले सुद्धा, काय काय जणांच्या डोळ्याला इजा झालेली.
लहान लेकरांना घेऊन शाळेत सोडायला जाणाऱ्यांना सुद्धा नीट जाता येत नाही तिथं.
मग ही जबाबदारी कोण घेणार त्यांना विचारा ना तुम्ही.
कामाच्या बाबतीत बोलतो मी तुम्हाला, ऐकून घ्या. आता कामाच्या बाबतीत सांगतो,
त्यामुळे रस्ता आहे ना लवकरात लवकर व्हायला पाहिजे हा.
कामाच्या बाबतीत बोलतो मी आता. आपलं हे काम, हो, एक एक जण ऐकून घ्या ना मला.
बोला बोला.
हा.
आणि
माझं ऐकून
आम्हाला फक्त किती दिवसात रस्ता करणार आहे ते सांगा.
आणि त्या माणसाचं नुकसान भरपाई कोण देणार हेही आम्हाला लेखी पाहिजे.
ते ते बोलू आपण, ते बोलू. आता विषय नाना जे म्हटले की कामाच्या संदर्भामध्ये आम्हाला सांगा.
म्हणजे त्याचा डोळा गेलेला गेला.
अहो ऐकून ते पण बोलू आपण. एक एक विषय तर बोलल्या मला, एक एक विषय तर बोलल्या. हे आपलं डांबरी काम मंजूर होतं, ऐकून घ्या. आपल्या इथल्या ज्या प्रतिष्ठित लोक आहेत त्यांनी आमदार साहेबाकडे अशी मागणी केली की डांबरी करण्याच्या ऐवजी कॉन्क्रीट रस्ता आम्हाला करण्यात यावा. जे काही आता उर्वरित एक कोटी रुपये आपले उरलेले आहेत त्या एक कोटीमध्ये आपण डांबरीच्या ऐवजी कॉन्क्रीट रस्ता आपण करणार आहोत. एक मिनिट तसं नाही बोला मग ते कर लगेच आठ दिवसाच्या आत तुम्हाला काम
काय करायचे करा, आमचा हा खड्डेमय रस्ता चांगला करून द्या मला अर्जंट.
आज
दिनांक अकरा मे मे दोन हजार पंचवीस रोजीच्या आंदोलनानिमित्त रास्ता रोको आंदोलन जे केले गेलं होतं चेलाडी ते राजगड रस्ता दुरुस्ती करण्याबाबत, तर या या याच्या अनुषंगाने असे कळवण्यात येते की सदरचे काम दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी काम चालू केले जाईल व सदरचे काम संत सोपानकाका बँक ते किरण हार्डवेअर या दुकानाच्या पर्यंत कॉन्क्रीट रोडचे आपले काम केले जाईल आणि सदरचे काम व्यवस्थित केले जाईल. या पद्धतीने मी आमच्या खात्याच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो, खात्री देतो.
आणि जो त्या व्यक्तीचा डोळा गेलेला आहे
ठेकेदार कोण सर नेमलाय?
हा हा
त्याच्या संदर्भात काय त्याला नुकसान भरपाई मिळणार आहे?
नाही, त्याच्या संदर्भात त्यांना त्यांच्याशी भेटून आम्ही हे करतो, त्यांच्याशी चर्चा करतो.
इतक्या दिवस का नाही भेटला तुम्ही?
म्हणजे थोडं काही कामाचं ह्याचं त्याच्यामुळं.
अहो पण त्याचे चार ऑपरेशन झाले डोळ्याचे सर, तुम्हाला माणुसकी आहे का नाही?
अच्छा अच्छा, नाही विचार भेटतो ना त्यांना, मी भेटतो भेटतो
तुम्ही विचार करा ना.
भेटून भेटून
तुम्ही तुम्ही दरवेळेस निकृष्ट दर्जाचं काम करायला लावता, यावेळेस तरी चांगलं होईल का?
भेटतो त्यांना आम्ही. नाही आता कसं आहे होतं करतो शंभर टक्के अगदी. यावेळी यावेळी कॉन्क्रीटच होणार आहे, त्यामुळे तशी काय अडचण येणार नाही आपल्याला.
त्यावेळेस तुमचा माणूस
दरवेळेस लोकांना आंदोलन का करावं लागतं?
नाही तर थोडंसं काही
कामाच्या संदर्भामध्ये कंत्राटदार जो आहे ना तो सगळ्यात जबाबदार नंबर एक, बरोबर आहे. आम्ही काय करू शकतो, त्यांना कॉन्ट्रॅक्टरला पत्र देऊ शकतो,
त्याला
पत्र देतो आम्ही,
त्याला दंड.
बॅन करा ना दहा वर्ष, त्याला बॅन करा ना.
अरे मग अहो ऐकून घ्या, हे बॅन एक मिनिट माझं, हो एक जण माझा ऐका प्लीज.
बरोबर
ऐका ऐका ऐक, बोला बोला.
बॅन करण्याचे अधिकार डेप्युटी इंजिनियरला नाही, हे कार्यकारी अभियंत्यांना आहे.
हा मग मग तुम्ही रिपोर्ट तिकडे करा ना.
कार्यकारी अभियंत्याला आम्ही रिकॉर्ड केलेलं आहे, केलेलं शंभर टक्के केलेलं.
केले ना रिपोर्ट, रिपोर्ट केले आम्ही, पत्र दिली त्यांना,
तुम्ही केल्याशिवाय काय होणार आहे का?
आम्ही आमची पोस्ट जी आहे कार्यकारी अभियंत्याची खालची आहे, ते आम्हाला अधिकार नाही, हे समजून घ्या तुम्ही.
शिफारस करा तुम्ही, शिफारस केली सर, पत्र दिली त्यांना, चार पाच पत्र दिली त्यांना, दंड करतो.
शंभर शंभर टक्के शिफारस केलेली आहे, पत्र दिले. काय होते सगळा रोज आमच्यावर देऊन तुम्हाला हे नाही,
करणार ते लिहिलं नाही ते तुम्ही
काय काय
लिहिले ना?
आम्ही वारंवार त्याला
हा म्हटलं
तीस जून पर्यंत
पंधरा पंधरा दिवस लागते, एक साईडला क्युरिंग होत आहे.
पत्र दिलेले आहे. आणि कसं आहे,
दीड महिना
तीस जून पर्यंत देतो ना, तीस जून पर्यंत, तीस जून पर्यंत देतो.
प्रत्यक्ष आले, तीस जून पर्यंत पूर्ण होणार.
हा एक पंधरा पंधरा दिवस लागला एका लाईनला
हा
हा, तीस जून मध्ये
क्युरिंगला,
नाही नाही आता याच्यापूर्वी कसं होतं, डेप्युटी इंजिनियर रेग्युलर नव्हते, आता मी रेग्युलर म्हणून मी आलेलो आहे.
मध्ये रेग्युलर आलेले आहेत.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला चांगलं काम करूनच मिळेल.